नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. पंढरपूर नगरीत विठोबा मंदिरात मोठा उत्सव सुरू होता. दूरदूरून भक्त येत होते. विठोबाच्या चरणी आपली भक्ती अर्पण करते. त्या गर्दीत नामदेव महाराजही होते. ते नेहमीप्रमाणे विठोबाच्या मूर्तीसमोर बसले होते. डोळे मिटून अभंग म्हणत होते. तेवढ्यात काही लोक तेथे आले. त्यांच्या चेहऱ्यावर उपवास दिसत होता. त्यातला एक म्हणाला, नाम्या, तू रोज सांगतोस की विठोबा खरा आहे, तुझ्याशी बोलतो, पण आम्ही काही पाहिलं नाही. तू खोटं बोलतोस का? दुसरा हसत म्हणाला, अरे, जर विठोबा खरा असेल तर आम्हाला चिन्ह दाखव, नसेल तर मान्य कर की हे सगळं खोटं आहे. नामदेव महाराज शांत होते. त्यांनी डोळे उघडले, मंद स्मित केले आणि म्हणाले, भक्तीला चिन्हाची गरज नसते. जर तुम्ही इतकेच आग्रह करता तर विठोबा स्वतः तुमच्या शंकेचं निरसन करेन. ते लोक म्हणाले, बरं, आम्ही एक अट घालतो. आम्ही दगड घेतो आणि त्याखाली नाणं लपवतो. तुला सांगावं लागेल की नाणं कोणत्या दगडाखाली आहे. जर तू सांगितलंस तर आम्ही ते मान्य करू की तुझा विठोबा खरा आहे, नाहीतर हे सगळं खोटं आहे. नामदेव महाराज हसले. माझ्यासाठी काही कठीण नाही, कारण विठोबा माझ्या प्रत्येक श्वासात आहे. त्यांनी डोळे मिटले आणि विठोबाला हाक मारली, पांडुरंगा, हे लोक तुझ्यावर शंका घेतात. आता तूच सत्य प्रकट कर. तेवढा सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक चमत्कार घडला. दगड आपोआप हलला आणि त्याखालचं नाणं बाहेर आलं. सगळे थक्क झाले. नामदेव महाराज हळूच म्हणाले, हे पाहिलं का? जे सत्य आहे त्याला सिद्ध करण्यासाठी खोट्याच्या मा माथी गोटा ठेवावा लागत नाही, पण विठोबा स्वतः भक्ताची लाज राखतो. जे लोक विठोबाच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाले त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांनी नामदेव महाराजांची माफी मागितली आणि म्हणाले, महाराज, आज आम्हाला कळलं की खऱ्या भक्तीत ताकद असते. नामदेव महाराज म्हणाले, सत्य हे सूर्याप्रमाणे असतं, त्याला सिद्ध करण्यासाठी शब्दांची गरज नसते. पण जो खोटं बोलतो त्याला नेहमी गोटे ठेवावे लागतात. भक्ती नेहमी खरी ठेवा, कारण विठोबा आपल्या मनातील प्रामाणिक भाव पाहतो. तुम्हाला ही कथा आवडली का? तर कमेंटमध्ये लिहा, सत्याला सिद्धीची गरज नाही आणि विठोबाच्या कृपेची भावना मनात जपा. आणि अशा भक्तपूर्ण कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.